शेतकरी मित्रांनो नमस्कार. Palvi Agricoमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, कापूस दरामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये काही बदल झालेला आहे. म्हणजेच एम एस पी, थोडक्यात ज्याला आपण मिनिमम सेलिंग प्राइस असं म्हणतो किंवा ज्याला आपण हमी भाव या नावाने सुद्धा ओळखतो, तर याचा दोन हजार पंचवीस मध्ये काही प्रमाणात वाढ झालेली आहे. मध्यम धागा आणि लांब धागा म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालंच तर एकोणतीस एम एम आणि तीस एम एम महाराष्ट्रामध्ये या दोन जे व्हरायटी आहेत किंवा जे स्टेपल आहेत या स्टेपलला रेट मिळवला जातो. आपल्याला साधारण एकोणतीस एम एम पासून जवळजवळ पस्तीस एम एम पर्यंत कापसाचे धागे पाहायला मिळतात, परंतु ते भारताच्या वेगवेगळ्या राज्यांमध्ये लावले जातात. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये चालणारा एकोणतीस एम एम आणि तीस एम एम असे दोन स्टेपल वाण आहेत, ज्याच्यामध्ये आपण एक मीडियम धागा ज्याला म्हणतो तो म्हणजे एकोणतीस एम एम आणि दुसरा म्हणजे लांब धागा ज्याला आपण तीस एम एम या नावाने ओळखतो. मित्रांनो, दोन हजार पंचवीस मध्ये यांचे दर आता बदलले आहेत. काय बदलले आहेत तर दोन हजार चोवीसचा जर आपण अहवाल पाहिला किंवा दोन हजार चोवीसचा जर हमी भाव पाहिला तर सात हजार एकशे एकवीस रुपये होता, तोच दोन हजार पंचवीस मध्ये सात हजार सातशे दहा रुपये झालाय. याच्यामध्ये जवळजवळ पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ झाली. त्यासोबतच जर आपण तीस एम एमचा विचार केला तर याच्यामध्ये पहिला दर होता सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि तोच दर दोन हजार पंचवीस मध्ये झालाय आठ हजार एकशे दहा रुपये. याच्यामध्येही पाचशे एकोणनव्वद रुपयांनी वाढ झाली आहे. तर हे आहेत आपले दोन हजार पंचवीस चे नवीन दर. याच्यामध्ये आपल्याला बाजारपेठ चालू झाल्यानंतर बऱ्यापैकी माहिती मिळेलच आणि बाजारभाव सुद्धा अपडेट होईलच, परंतु हे नवीन दोन हजार पंचवीस चे बाजारभाव आहेत ज्याला आपण हमीभाव असं म्हटलं जातो. मित्रांनो, हे हमीभाव पुरेसे आहेत का आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांना Palvi Agrico सोबत काम करण्याची इच्छा आहे अशा शेतकऱ्यांनी कृषीवीर या पदासाठी लवकरच अप्लाय करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला टोल फ्री नंबर दिलेला आहे, या नंबरवर कॉल करून संपूर्ण माहिती घेऊ शकता. धन्यवाद.